नमस्कार, डेली Nilmohana व्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ही माझ्याकडे पनीरची ग्रेव्ही उरलेली होती, तर ती मी या गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून त्यामध्ये एक कांदा बारीक चिरून टाकणार आहे. तसंच काही कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे. तसंच यामध्ये मीठ आणि तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही एक्स्ट्रा ॲड करू शकता. तर आता हे पीठ थोडंसं तेल टाकून आणि थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. तर भाजीच्या ओलसरपणामध्ये शक्यतो करून पीठ मिक्स करून घ्यायचं, मळून घ्यायचं आणि आवश्यकता वाटल्यास थोडंसं पाणी लावून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. कणिक मळून झालेला आहे. आता आपल्याला पाच मिनटं रेस्ट द्यायची, तोपर्यंत तवा तापवून घ्यायचा. आता पुन्हा एकदा आपण हाताला तेल लावून कणिक एकसारखं छान मळून घ्यायचं आणि त्याचे पराठे लाटून घ्यायचे आणि छान तेल तुपावरती किंवा बटरवरती तुम्हाला जे पण वस्तू आवडेल त्याने व्यवस्थित लावून घ्यायचं आणि छान दोन्ही बाजूने खरपूस शेकून घ्यायचे पराठे. दहीबरोबर की लोणच्याबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. छान लागतात, टेस्टी लागतात. तर तुम्ही पण ही रेसिपी करून बघा. तुमच्याकडे कुठलीही ग्रेव्ही उरलेली असेल तर तुम्ही अशी गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून त्याचे पराठे असे बनवू शकतात. तर आता आपण पराठे लाटून व्यवस्थित शेकून घेणार आहोत. आजची रेसिपी एकदमच सोपी आणि सिंपल होती, तितकीच टेस्टी होती. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.